पितृपक्षाचा हा पवित्र काळ आहे. या दिवसात आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करतो, त्यांना तर्पण अर्पण करतो आणि त्यांच्या आत्मेसाठी शांती प्रार्थना करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, श्रीमद भगवद्गीतेचा सातवा अध्याय रोज पितृपक्षात ऐकल्याने किंवा वाचल्याने किंवा यूट्यूबवर पारायण ऐकल्याने आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती मार्ग सुलभ होतो. भाग एक, गीतेच्या सातव्या अध्यायाचे महत्त्व. गीतेचा सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग म्हणून ओळखला जातो. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला सांगतात, माझे खरे स्वरूप जाणून घेणे आणि भक्तीने माझी सेवा करणे हेच अंतिम कल्याण आहे. याचा अर्थ असा की जी आत्मा या अध्यायाचे श्रवण करते त्याला ज्ञान आणि विज्ञान दोन्हीचा प्रकाश मिळतो. आणि जेव्हा आपण हे पूर्वजांच्या नावे अर्पण करतो तेव्हा त्यांच्या आत्म्यालाही त्या प्रकाशाचा लाभ मिळतो. भाग दोन, पूर्वज आणि आपला संबंध. आपल्या जीवनातील प्रत्येक श्वास, प्रत्येक यश, प्रत्येक पाऊल हे पूर्वजांच्या आशीर्वादानेच आहे. हे आपल्याला दिसत नाहीत, पण त्यांचा आशीर्वाद आपल्या सोबत असतो. पितृपक्षात केलेली प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक दान आणि प्रत्येक श्लोक त्यांच्यापर्यंत पोहोचतो. गीतेचा सातवा अध्याय हा एक प्रकारचा आध्यात्मिक तर्पण आहे. त्यामुळे त्यांना केवळ अन्न वस्त्र नव्हे, मोक्षाचा दिव्य आहार मिळतो. भाग तीन, रोज श्रवणाचे फायदे. पहिला, पूर्वजांच्या आत्म्याला शांती आणि मोक्ष प्राप्ती. दुसरा, घरात नकारात्मकता कमी होते, सकारात्मकता वाढते. तिसरा, पिढ्यानपिढ्या चालत असलेल्या अडचणी अडथळे कमी होतात. चौथा, कुटुंबातील आरोग्य, सुख आणि समाधान वाढते. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचे, आपल्या मनात भक्ती, श्रद्धा आणि समाधान वाढते. भाग चार, कसे करावे श्रवण. रोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनाने बसा. श्रीमद भगवद्गीतेचा सातवा अध्याय मोठ्याने वाचा किंवा श्रवण करा. जर वाचता येत नसेल तर यूट्यूबवर उपलब्ध असलेले पारायण ऐका. ऐकल्यावर शेवटी हात जोडून म्हणा, हे श्रवण मी माझ्या सर्व पितरांना अर्पण करतो, त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. भाग पाच, भावनिक कनेक्शन. कल्पना करा, आपल्या आजोबा, पंजोबा, पणजी त्यांची आत्मा आपल्या आर्जवाने समाधानी होत आहे. त्यांना या अध्यायातील ज्ञानरूपी प्रकाश मिळतो आहे आणि त्यातून त्यांचा आत्मा उन्नत होतो आहे. हा फक्त एक अध्याय नसून पूर्वजांसोबत संवाद साधण्याचा एक दिव्य मार्ग आहे. तर मित्रांनो, पितृपक्ष हा केवळ विधीचा काळ नाही, तो आभार मानण्याचा आणि आध्यात्मिक ज्ञान करण्याचा काळ आहे. म्हणूनच या दिवसात रोज श्रीमद भगवद्गीतेचा सातवा अध्याय ऐका, वाचा आणि आपल्या पितरांना मोक्ष प्राप्तीस मदत करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीकृष्ण. जय श्री स्वामी समर्थ.